रामराम शेतकरी मित्रांनो, भारताने कांद्याची निर्यात बंदी ही केली. मित्रांनो, भारतामधून ज्या देशामध्ये कांदा निर्यात होत होता सध्या त्या देशामध्ये कांद्याला काय बाजारभाव आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. तसेच पाकिस्तानमधूनही इतर देशामध्ये कांद्याची निर्यात ही होत असते. पाकिस्तानमध्ये नेमका काय भाव आहे तेही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, भारतामधून तसा बऱ्याच देशामध्ये कांदा निर्यात होत असतो, परंतु जास्त प्रमाणात ज्या देशामध्ये कांदा निर्यात होत असतो त्या देशामधील भाव आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, सध्या जर पाहिलं तर श्रीलंकेमध्ये 180 ते 200 रुपये किलोला बाजारभाव कांद्याला चालू आहे. तर दुबईमध्ये 125 ते 135 रुपये किलोला बाजारभाव चालू आहे. तर मलेशियामध्ये 120 ते 125 रुपये किलोला बाजारभाव हा चालू आहे. तर बांगलादेशमध्ये 80 ते 90 रुपये किलो सध्या कांद्याला बाजारभाव आहे. तर पाकिस्तानमध्ये 110 ते 125 रुपये किलोला बाजारभाव सध्या कांद्याला आहे. म्हणजे आपल्या लक्षात आलं असेल मित्रांनो की सध्या बाहेर देशामध्ये कांद्याला किती मोठ्या प्रमाणात बाजारभाव हे आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.